विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. माझ्यासोबत एक विद्यार्थी आहे, तर विद्यार्थ्याचं नाव आहे कोळेकर शुभम. NEET 2024मध्ये या विद्यार्थ्याला 681 मार्क्स पडलेले आहेत. तो आता इथं आला होता, तर नक्कीच त्याला मी काही प्रश्न विचारणार आहे. त्यानंतर त्याला 681 मार्क्स आहेत NEET 2024मध्ये. तो आपल्या RCCचा रेग्युलर बॅचचा विद्यार्थी होता. नेमकं त्यांनी कसा अभ्यास केला आपण त्याच्याकडनं ऐकू. आता महत्त्वाचं म्हणजे उद्या एक्झाम आहे. नेमकं आज खूप सारे विद्यार्थी शुभम पॅनिक होतात, टेन्शन घेतात, फ्रस्ट्रेट होतात, होते का नाही, त्यांना असं वाटतं मला टॉपिक आठवेल का नाही, असं खूप सारी भीती वाटते. तू कसं नेमकं मला टॅकल केलंस?
तर तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आम्ही जास्त लास्टच्या दिवशी फक्त आम्ही डायग्राम हे ते बघितले आणि शॉर्ट नोट जे काढले होते तेच वाचले होते फक्त. तर तुम्ही आम्हाला बोलले होते रिडिंगमध्ये येऊन की जास्त स्ट्रेस घेऊ नका, सगळ्यांचा तेवढा सेम अभ्यास झालेला असतो आणि तुमच्यासाठी काही असा नवीन वेगळा पेपर येणार नाही, कारण की सरांनी तुम्हाला जे काही RCCमध्ये पेपर सॉल्व्ह करून घेतले त्याच्या बाहेरचा तुम्हाला एकही प्रश्न दिसणार नाही. तुम्ही जर पेपर चांगले ॲनालिसिस केले असेल तर तुम्हाला क्वेश्चन पेपर पूर्णपणे नीट नाटकात सॉल्व्ह होईल. पण पेपरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय काळजी घ्यायची की तुम्हाला जे काही नवीन चॅलेंजेस भेटणार आहेत, RCCने तर पूर्ण सगळे तुम्हाला इतके तुम्हाला अवघड पेपर काढून काढून तुम्हाला सगळे जे काही प्रॉब्लेम येणार आहेत पेपरच्या रिलेटेड ते सगळे सॉल्व्ह करून घेतलेले, पण तुम्हाला ते काही नवीन प्रॉब्लेम्स येतील, जसे की तुम्ही सेंटरवर गेल्यानंतर घड्याळ नसेल तर तुम्ही त्या इन्व्हिजिलेटरला विचारायचं की टाईम किती झाला आहे, टाईमकडे लक्ष देऊन पेपर सॉल्व्ह करायचा. आणखीन जे काही तुम्हाला नवीन प्रॉब्लेम येतील ते तुम्हाला स्वतः टॅकल करायचे आहेत.
शुभम, काही मुलांना संध्याकाळी झोप लागत नाही आता टेन्शनमध्ये, तुला असं काही झालं होतं का?
आणि नाही सर, झोप मी वेळेवर झोपी गेलतो, 10 साडेदहा वाजता झोपी गेलतो सर, आणि सकाळी निवांत 6 साडेसहा 7 वाजेपर्यंत उठलो होतो.
हां, अच्छा, म्हणजे एकदम रिलॅक्समध्ये तू.
हां सर, हो रिलॅक्स सर.
आणि सकाळी उठल्यावर काही वाचलास की कसं काय केलं सकाळचं, उद्याची दिनचर्या?
सर उद्या मी ज्यावेळेस उठलो होतो त्याच्यानंतर मग मी आंघोळ इथे केली आणि त्याच्यानंतर मी फक्त बायोलॉजीमधले डायग्राम्स बघितले होते जे की मला अवघड जात होतं, जसं की मॉर्फोलॉजी, परत आणखीन बायोलॉजिकल क्लासिफिकेशन, जे 2-3 चॅप्टर मला अवघड जात होते त्याच्या फक्त डायग्राम बघितले होत्या. म्हणजे मी नीटच्या पेपरच्या दिवशी हार्डली अर्धा तास अभ्यास केला असेल, जास्त अभ्यास केला नव्हता सर. हां सर.
अच्छा, अरे वा वा. तर शुभम आपल्याला सांगतोय की अजिबात पॅनिक होऊ नका. तुमची ही जी एक्झाम आहे, नीटची एक्झाम, ही रेग्युलर एक्झाम सारखीच असेल. आपल्या RCCपेक्षा वेगळा पेपर अजिबात पडणार नाही, कारण आपण एक पॅराग्राफ सुद्धा सोडला नाही क्वेश्चन न काढता. फक्त पेपरचा ॲनालिसिस जर तुम्ही केला असेल तर नक्की तुम्हाला फायदा होईल. शॉर्ट नोट्स वाचा, डायग्राम बघा, फॉर्म्युला रिवाईज करा, हे शुभमचं सांगणं आहे. शुभम, एखाद्या एक्झाममध्ये क्वेश्चन येत नसेल तर तू कसं करायचं? समजा तुला का सगळेच क्वेश्चन आले असं नाही, मग तू ते कसं टॅकल केलास?
सर मी सगळ्यात पहिल्यांदा तर फिजिक्स सॉल्व केलं होतं. तर फिजिक्समध्ये मी असं केलं होतं की जो मला क्वेश्चन थोडाफार नवीन वाटेल किंवा थोडं पण कन्फ्युजन वाटत असेल तर मी लगेच स्किप केला होता, कारण की माझ्याकडे जास्त टाईम नव्हता तिथं वेस्ट करण्यासाठी.
ओ
तर मी जर माझा एक क्वेश्चन सॉल्व नाही झाला तर मी असं माइंडमध्ये फिक्स केलं होतं की माझ्याकडे आणखीन 44 क्वेश्चन्स आहेत, तर मी लगेच ते क्वेश्चन स्किप करून पुढच्या क्वेश्चनकडे जात होतो.
अच्छा, ओके ओके. म्हणजे आणि पुन्हा जो समजा तो क्वेश्चन पुन्हा सॉल्व्ह केला करायचाच की नाही, पुन्हा नंतर आला की नाही तुला क्वेश्चन?
नंतर सर मग ज्यावेळेस पूर्ण पेपर एकदा फर्स्ट अटेम्प्ट होईल तुमचा, तर सेकंड अटेम्प्टला त्याला जर तुमच्याकडे टाइम असेल तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता.
अरे वा वा. म्हणजे त्याचं असं म्हण, एखाद्या क्वेश्चनला अडून बसू नका की मला का बरं येत नाही, मी एवढं केलोय, मी असा एवढा अभ्यास केलोय, असं अडून न बसता लगेच पुढच्या क्वेश्चनकडे जा. एकदा ब्रेन थोडा रिलॅक्स झाला की आपोआप तुम्हाला तो क्वेश्चन सॉल्व्ह होईल. अजिबात अँझायटी, बेचैनी, टेन्शन अजिबात घेऊ नका. जशी माझी रेग्युलर एक्झाम संडेला मी एवढी एक्झाम दिली, पहा त्या प्रकारची जी नीट एक्झाम आहे. हा जर तुमचा ॲटिट्यूड असेल तर नक्की मला असं वाटतंय तुम्ही NEET 2025 crack करून दाखवतालच. मला एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते, शुभम या विद्यार्थ्याने 681 मार्क्स स्कोअर केले आणि सगळ्यात महत्त्वाचं 12वी फ्रेशरचा विद्यार्थी होता, अर्जुना बॅचचा विद्यार्थी, त्याला 681 मार्क्स आहेत पहिल्या प्रयत्नामध्ये. बरोबर आहे शुभम?
हो सर.
म्हणजे नेमकं म्हणजे पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्ही अबोव्ह 700 जाऊ शकता. मला इथं आवर्जून तुम्हाला सांगावं असं वाटतं, फक्त टेन्शन न घेता रिलॅक्सफुली पेपर आपण सॉल्व्ह करावा. Thank you Shubham, तू मुलांना बोलल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा परत एकदा.